मनापासून स्वागत करतो. चला मित्रांनो, खरं तर आज महत्त्वाचा लाईव्ह सेशन आहे आपला. एक थोडीच एक पाच दहा मिनिटच मी लाईव्ह घेणार आहे आजच्या याच्या संदर्भात. एकच मिनिटं वेट करूया, मुले जॉईन होत आहेत. खरं तर एक व्हिडिओ देतोय मी, तो व्हिडिओ तुम्हाला सकाळी देतो. माझा मोबाईलचा थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे मला तो व्हिडिओ रेकॉर्ड करता नाही आला. का जे पेपरचे कात्रण येत आहेत सगळे, सध्या जे पेपरचे सर्व कात्रण फिरत आहेत सगळीकडे, पुढील आठवड्यात जाहिरात, ह्या आठवड्यात जाहिरात, त्या आठवड्यात जाहिरात, असं तसं हे जे काही फिरते त्या संदर्भातले एक सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला उद्या सकाळी देईल. आत्ता काय झालं का माझा का माझा मोबाईलच हँग झाला. ते काय होतं, व्हॉट्सअपचे एवढे मेसेज येतात ना, ते मोबाईल हो हँग होऊन जातो, तोच प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यामुळे ठीक आहे. आवाज येतो का एकदा सांगा. अरे यार बापरे, इथं पण अटकलो. आवाज येतोय का? हम्म. अरे काय दगड अनुभव चुकतो का इथं? मोबाईलच चालू नाही राहिला माझा. तुझं काय अर्धा तास झाला मोबाईल चालत नाही व्यवस्थित, टेक्निकल प्रॉब्लेम आहे त्याला, तो चालला अनुभव चुकतो. <laughs> अनुभव चुका, अनुभव काय इथं काय मी साधू बिधू आहे काय एखादा? आवाज येतो का मला सांगा एकदा. बाकी जाऊ दे, दीडशे मुलं येऊन परत लेफ्ट झाले कारण का आवाज येत नव्हता. आजचा विषय असा आहे का ते जे पेपरचं का, तर तुम्ही एक काम करा, माझं आहे ना ते काय झालं, पुस्तक आहेत पुस्तक. विषय काय आहे, ते जे कात्रण फिरतायत ना, भरपूर कात्रण फिरतायत ना सगळीकडं, भरपूर कात्रण फिरतायत. काल पण एक कात्रण फिरलं, मी त्या स्वतः वृत्त त्या संपदा कशी पण माझं बोलणं झालेलं आहे वर्तमान निर्णयाच्या, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर पण होतं. त्याचा व्हिडिओ मी आत्ताच तुम्हाला द्यायसाठी आलो होतो, परंतु मोबाईल हँग डायरेक्ट. ते काय होतं, दिवसभर व्हॉट्सअपला एवढे मेसेज, व्हॉट्सअपचा डाटा एकदम फुल झालेला आहे, त्याच्यामुळे ते काही चालत नाही. मी आज पाहतो चालतंय का काय नाही, तर मग तो तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्याच देणार, त्यात काही वाद नाही. आता तसा पण मी तो व्हिडिओ तुम्हाला उद्या देणार आहे, आज काय माझ्याच्याने शक्य होणार नाही तुम्हाला देणं. उद्या ती अपडेटेड पूर्ण माहिती, सगळे कात्रण जे काय आहे त्याच्यामध्ये ते सगळं देतो. तुम्ही एक काम करा, जे मी व्हॉट्सअपला तुम्हाला माहिती देत असतो ना, ती माहिती माझ्याकडून आता व्हॉट्सअपला बघा डेली अपडेटेडच्या याच्यामधून येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, खाली मी टेलिग्रामची लिंक देतो, टेलिग्रामला जॉईन राहा, कारण मी सगळं काही ते टेलिग्रामवर टाकत जातो आता, कारण व्हॉट्सअपवर माझ्याच्याने येणं शक्यच होणार नाही. तुम्हाला खाली टेलिग्रामची चॅनलची लिंक आहे, तिथं सगळे जॉईन करून घ्या. म्हणजे माझं सगळं जे आहे ना हे करून टाकू. आलं लक्षामध्ये? <laughs> मागचं पुस्तक काढू काय? पुस्तक निघत नाही, ते फिट आहेत, अभ्यास करून वाचून ठेवलेले, परत उचले काढायचे नाही ते पुस्तक. त्यांनी विचारलं सर मागचे पुस्तक आहे, मग हे पुस्तक नाही मग काय आहे? इव्हन चित्र असू किंवा काय असू, पण ते पुस्तकाचंच आहे ना. चित्र असू किंवा काय, बुकचं चित्र आहे ते ना. कादंबरी दिसतात का मोठमोठ्याने? हा, मी एक मोजून पाच मिनिटं बोलतो तुमच्याशी. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आवाज येत नाही व्यवस्थित, नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे वाटते. विद्यार्थी बरेच लेफ्ट होतात, जातात, जॉईन होतात, त्याच्यावर मला समजतंय का आवाज येत नाही व्यवस्थित. फक्त एक आहे, काल एक पेपरचं कात्रण आलं होतं, त्याच्यावरती चाललं होतं का बाबा पुढच्या आठवड्यात जाहिरात, पुढच्या आठवड्यात जाहिरात, पुढच्या आठवड्यात जाहिरात. तर ते काय आहे, ते पेपर कोणता आहे, पेपर कोणाचा आहे, बातमी कोणी टाकली आहे, किंवा त्याच्या अगोदर अजून बरेच पेपर होते त्याच्या अगोदरचे, ते पण पेपर काय बातम्या होत्या, त्या सगळ्याचा पूर्णपणे एकत्रितरित्या मी ते हे केलेले आणि मी ते तुम्हाला उद्या एकदम व्यवस्थित उद्या मी ते तुम्हाला माहिती देतो सगळी, काय अडचण त्याच्यामध्ये. आत्ताच द्यायची होती, परंतु व्हॉट्सअप किंवा ते माझं काही ते व्यवस्थित चाललं नाही, त्याच्यामुळे मला तुम्हाला ते माहिती आहे की आता देत नाही मला तुमचे संपर्क, म्हणून मी पटकन लाईव्ह आलो फास्टमध्ये आणि म्हणून लाईव्ह येऊन थोडंसं एक पाच दहा मिनिटं विद्यार्थ्यांशी संपर्क करावा म्हणून मी तुमच्यासोबत लाईव्ह आलो होतो लक्षामध्ये. कारण का काय झाले ते माझं व्हॉट्सअप हँग झालं. का झालं माहिती? कारण का ते जे कात्रण आहे ते कात्रण तुम्ही मला एवढ्या विद्यार्थ्यांनी पाहिलं की ते मेसेज एवढे आले ते डायरेक्ट हँग पडले आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे आता तुम्हाला सांगतो, मला व्हॉट्सअपला तुम्हाला काही माहिती देता येणार नाही प्रत्येक वेळेस कोणती द्यायची ती. त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्रामला जॉईन करा, ते टेलिग्राम दिसतोय खाली. मी काय जी माहिती द्यायची, अपडेट द्यायची, मी तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला इथून पुढे टाकत जाईल. थोडं ऍक्टिव्ह राहत चाल त्याच्यावरती. तसं पण आपण काय बिनकामाचं कधीतरी मॅसेज टाकत नाही त्याच्यावरती, महत्वाचे मेसेज त्याच्यावरती येत असतात, पुढे जी केची माहिती वगैरे काय अपडेट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथून जॉईन करू शकता तुम्ही. कारण काय झालेले व्हॉट्सअपला काय झालंय मित्रांनो, जवळजवळ तीस चाळीस हजार नंबर आहे मोबाईलमध्ये. आलं लक्षामध्ये? तीस चाळीस हजार नंबर असल्यामुळे व्हॉट्सअप कोणताही मोबाईल घेतला, किती मागाचा मोबाईल घेतला तरी मोबाईल चालतो, पण व्हॉट्सअप त्याचा चालत नाही, हा मोठा प्रॉब्लेम होतो, अशी गंमत आहे. त्याच्यामुळे ते थोडंसं अवघडच आहे त्या व्हॉट्सअपचं. आता थोडं टेलिग्रामकडेच लक्ष देऊन टेलिग्रामच्या माध्यमातूनच ते तुम्हाला माहिती देत जावं लागणार आहे, अशी गंमत आहे. उद्याच सांगायचं, आत्ताच सांगा, म्हणजे मी काय सांगतोय, त्या पेपरला जी बातमी आहे ना बाळांनो, ती जी बातमी पेपरला लावलेली जी बातमी आहे ना पेपरला, का बाबा वर्तमान निर्णयाची बातमी, ती का जे संचालक आहे त्याचे मला वाटतं आंबाडे सर, रामनाथ सर, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं. ते बोलले का सर ही बातमी खरी म्हणूनच मी पूर्णपणे चौकशी करून लावलेली, पेपर पण पब्लिश झाले. आणि सगळ्यात महत्वाचं तो पेपर पण मी खाली टेलिग्रामला टाकतोय. हे लाईव्ह संपला की लगेच तुम्हाला टेलिग्रामला पेपर येऊन जाईल. त्यामुळे सगळेजण टेलिग्राम चॅनल आहे खाली तो जॉईन करून ठेवा. तुम्हाला एक लाईव्ह संपला का पुढच्या दोन मिनिटात तिथं पेपर येईल तुम्हाला, लगेच दोन चार मिनिटांमध्ये तुम्हाला पेपर येऊन जाईल तिथं. आलं लक्षामध्ये?
जाहिरातीची दाट शक्यता आहे तेव्हा त्यात काही वादच नाही. जरी बऱ्याच अडचणी असतील, आरक्षण ही मोठी अडचण राहणार नाही त्याच्या लक्षामध्ये. येस, बरोबर आहे. कोण आहे हे? पवन बिराजदार. नाही नाही पवन, तुझं म्हणणं बरोबर आहे, मी त्या म्हणण्याशी सहमत आहे. परंतु विषय काय आहे का झालेली तयारी पूर्ण झालेली. तुम्हाला मी मागे बी सांगितलं, मागच्या लाईव्ह एकदम प्रॉपर सांगितलं होतं का जर ह्या ह्या गोष्टी झालेल्या नसत्या काही दोन चार, तर आता जाहिरात आली असती. आणि तुम्हाला आजही सांगतो, आचारसंहितेपूर्वी जाहिरात येऊ शकते. आचारसंहितेचा जाहिरात येण्यावरती जास्त काही असर पडणार नाही. भरती घेण्यावरती, ग्राउंड होण्यावरती किंवा लेखी परीक्षा घेण्यावरती असर पडू शकतो, पण जाहिरात होण्या येण्यावरती किंवा जाहिरातीवरती काय त्याचा काय जास्त असर काय एवढा पडणार नाही. त्याच्यामुळे जाहिरात आचारसंहिता वगैरे किंवा याच्यामुळे जाहिरात येईन किंवा नाही येणार याचा नाही. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. माझं आजचा पेपर पण मला टेस्ट सिरीजचा पेपर पण थोडासा हे करता नाही आला मला वेळेत व्यवस्थित, कारण काय झालं, मोबाईल पूर्ण व्हॉट्सअपला मेसेज एवढे झालेत ना ते दो दिवसभर, आणि ते कात्रण आहे ते पेपर, तेच मला दाखवायचं होतं तुम्हाला, परंतु ते कात्रण आणि ते सगळं उद्या सकाळी मी तो व्हिडिओ टाकतो तुम्हाला, सगळं कात्रणाचं वगैरे सगळं व्हिडिओ टोटल मी उद्या देईन तुम्हाला, एकदम प्रॉपर व्यवस्थित व्हिडिओ उद्या टाकतो. अं, हो, आज एक कात्रण आले, आज नाही आलं ते, आजच्या पेपर आले. तो पेपर तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल तिथं तो पेपर दिलेला मी, तिथं जाऊन तुम्ही तो पेपर पाहून घ्या. म्हणजे आता लाईव्ह संपला की लगेच पेपर टाकतो मी तिथं तुम्हाला, तो पेपर देऊन टाकतो लगेच. आणि ते जे आहे ना, मी त्या सरांशी पण बोललो का सर बातमी कसं काय लावली तुम्ही बुवा एवढं खात्रीशीर का पुढील आठवड्यात वगैरे वगैरे, तर ते म्हणले सर मी चौकशी केलेली, माझं बोलणं झाले मंत्रालयात, काही मी फोन पण केले असं पण ते मला बोलले. मी त्यांच्या सगळ्या त्या पेपर पण मी तुम्हाला तो पेपर पण दाखवणार आहे, त्या पेपरचे कात्रण, त्याच्यानंतर पाठीमागचं एक दोन चार दिवसापूर्वी सकाळचं कात्रण का ज्याच्यावर पण आपण व्हिडिओ केलेले, आणि त्याच्यापूर्वी एक लोकल पेपर आलेलं कात्रण का ज्यांनी ऑक्टोबर सांगितले, एकाने नोव्हेंबर सांगितलं आणि यांनी सप्टेंबरचे सांगितले. आणि लक्षामध्ये हे तिन्ही कात्रण काय आहे, त्याचा विषय काय ते सगळं मी सांगणार आहे. आजच सांगणार होतो पण माझा मोबाईल पूर्ण हँग झालेला आहे, त्याच्यामुळे मला ते काहीच ऍप्लिकेशन चालू नाही राहील त्याच्यात, काहीच नाही. आणि लक्षामध्ये टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली दिलेली मी तुम्हाला, टेलिग्राम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम करा. आता मला तुम्हाला इथून पुढच्या ज्या अपडेट आहे त्या टेलिग्रामला द्यावं लागणार, मग व्हॉट्सअप चालत नाही. मोबाईलचा प्रॉब्लेम नाही, तो मोबाईल खूप चांगला आहे, पाचशे बारा स्टोरेज जीबीचा आहे, एवढा मोठा आहे, परंतु ते काय विषय त्याचा जीबीचा विषयच नाही तिथं, ते व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम होतो, व्हॉट्सअप हँग होतं. कारण का मोबाईल मी सांगितलं तीस चाळीस हजार नंबर आहे मोबाईलमध्ये, एवढे लोकांचं ते हे नवीन मोबाईल घ्या. कोण आहे? R S academy, R S अकॅडमीचे sir आलेले आहेत आमचे सर, धन्यवाद सर. नवीन मोबाईल घ्यायचा विषय नाही सर, हा नवीनच आहे, फक्त प्रॉब्लेम होतो काय स्टोरेज तुम्हाला माहिती आहे आता कॉन्टॅक्ट कसे आहे, त्याच्यामुळे मग ते हँग होतं. त्याच्यामध्ये दिवसभरात दहा ते बारा हजार लोक स्टेटस पाहतात, व्ह्यूज स्टेटस, आणि त्याच्यामुळे मग ते स्टेटस पण पडत नाही. आता जर स्टेटस ठेवलं तर ते स्टेटस पडतं कधीतरी उद्या परवा दिवशी असं स्टेटस, त्याच्यामुळे ते स्टेटस पण जास्त. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा सगळे जास्तीत जास्त, कारण का जे काय अपडेट जी के बी के काय असेल ते सगळं त्या टेलिग्रामला मी देत जाईल. आणि लक्षामध्ये असे मोबाईलचा विषय नाही येते सर तो, आणि घ्यायचं आता एखादा चांगलाच घ्यावा लागेल, एखादा सॅमसंग मध्येच घ्यावा लागेल, कारण आयफोन घेऊन उपयोग नाही, कारण आयफोनवरती आपल्याला पाहिजे तसं काम त्या ठिकाणी आपल्याला करता येत नाही, अशी गंमत आहे.
बाबा भरतीच सांगायसाठी आलेलो मी, पण हे जर आता मोबाईलच बंद झालं भरतीचं काय सांगणार आहे, काहीच नाही. सर जाहिरात दिवाळीनंतर येणार आहे, आतून बातमी समजलेली आहे. मला एक कळत नाही, समजले असेल तर नक्की चांगले, परंतु आतून बाहेरून सूत्र काय कुठून ते सोलापूरच्या पेपरला तर दोन वेळा आलेत, ऑक्टोबर नोव्हेंबर जानेवारी फेब्रुवारी दोन चार कात्रण आलेत. आणि काल ते जे वर्तमान निर्णयाचं कात्रण आले त्याच्यासाठीच मी तुम्हाला आज व्हिडिओ बनवणार होतो, घेऊन पण आलो होतो मस्त, परंतु ऍप्लिकेशन सगळे हँग, सगळं मोबाईल हँग, व्हॉट्सअप हँग, सगळे हँग झाले. त्याच्यामुळे मला ना थंबनेल यूज करता आलं ना काहीच, त्यामुळे मी ते बंद करून टाकलं. नक्कीच मी उद्या उद्या मी नक्की तुम्हाला देईल, मी काय अडचण नाही आलं लक्षामध्ये. पण तयारीत राहा, जेवढी तयारी आपली जोरदार चालू आहे, जशी चालू आहे त्यानुसार चालू आहे ते चाला चालू ठेवा, तयारी होऊन जाईल. फक्त एक आहे बरं का, पेपरचं ना मग ते काही छापतात ना, ते काही पण नाही छापत, ते जे छापतात ना ते मी तुला तेच सांगायचं होतं. हा बाळा टाइमपास चालू आहे थोडासा, थांब थोडा टाइमपास मध्ये सहभागी होय बाळा तू बाई, आलं लक्षामध्ये? हा थोडं टाइमपास मध्ये सहभागी होय तू, थोडा दिवसभर अभ्यास करून लायब्ररीत हँग झाला असेल तर. नाही नाही काही पण छापतात, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, पेपरवर अजिबात नाही सर. हा मग माझ्यावर विश्वास आहे ना, म्हणूनच मी ते पेपरचे तिन्ही कात्रण एकत्रित करून आणले होते आणि मला तुम्हाला ते सांगायचं होतं. त्यातलं एकदम ट्विस्ट मस्त होतं एकदम, पण विषय असा झाला नाही, पण ही जी बातमी आहे ना वर्तमान निर्णयवाल्यांची, ती खरी बातमी. त्यांच्याशी मी स्वतः फोनवर आज दिवसभर दोन तीन वेळा मी त्यांच्याशी बोललेलो फोनवरती त्या व्यक्तीसोबत. आत्ता मी लाईव्ह येण्यापूर्वी त्यांचा माझा कॉल झाला होता, ते म्हणले सर मी बातमी काढलेली, खात्री सर त्याशिवाय मी बातमी पेपरला देत नाही. मी डायरेक्ट पुढचा आठवडा का सांगितला, कारण की मी फोन केले होते वगैरे, माझे संपर्क झाले काही व्यक्तींशी, त्यांनी सांगितलं म्हणून. पण लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला कधीपासून ओळखताय, संपर्क झाला आला गेला यांनी शक्यतो काही जास्त काही एवढा फरक पडत नाही. जाहिरात यायची त्याच वेळेस येते, जाहिरात कधी काढायची त्यावेळेस त्यांचं पूर्ण जे काय पूर्ण होईल त्याच वेळेस ती जाहिरात येणार आहे. आणि विशेष म्हणजे तो पेपर आहे वर्तमान निर्णय. बऱ्याच संचालकांचं मी पाहिलं, त्यांनी वरती टाकलं तो पेपरचं स्टेटस ठेवलं आणि खाली टाकलं लागा तयारीला, पुढील आठवड्यात जाहिरात, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक पुण्यनगरी. अरे पुण्यनगरी वगैरे नाही, तो वर्तमान निर्णय पेपर आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, खाली टेलिग्राम चॅनल तुम्हाला मी तो पेपर टाकून देतो. आलं लक्षामध्ये? ते टेलिग्राम चॅनल आहे ना, त्याच्यावरती मी तुम्हाला तो पेपर टाकतो, तिथं जाऊन तुम्ही तो टेलिग्रामवर जाऊन तो पेपर पहा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये फ्रंट पेजला पहिल्याच पेजवरची बातमी, आणि तो पेपर आहे साप्ताहिक पेपर येतो. आलं लक्षामध्ये? सात दिवसातून एकदा येणार पेपर आहे, त्याच्यावरती ती बातमी, तीच बातमी तुम्ही वाचलेली सगळ्यांनी, आणि तीच बातमी आज दिवसभर तुम्ही विचार करा, माझा व्हॉट्सअप डायरेक्ट हँग झाले, पूर्ण हँग झाले ते व्हॉट्सअप. म्हणजे ते तुम्ही किती वेळा मला तो फोटो पाठवला असेल, याच्यावरून तुम्ही एक अंदाज घ्या का व्हॉट्सअप मेसेज येऊन व्हॉट्सअप माझं हँग झाले म्हणजे तुम्ही फोटो मला किती वेळा पाठवलेला तो विचार करा. डायरेक्ट पूर्ण हँग, डायरेक्ट पूर्ण ब्लँक, म्हणजे हँगच होऊन गेले ते व्हॉट्सअप. आणि मी सांगू का, तुम्ही जे फोटो वगैरे येतात ना, तुम्ही काय करता, प्रत्येक जण ते फोटो घेतात, सर ही बातमी खरी आहे का, सर ही बातमी खरी आहे का, मला मला पाठवत नका चालू ते जास्त, ते ऑलरेडी माझ्याकडे येतात, तुमच्या आधीही माझ्याकडे तो आलेला असतो तो व्हिडिओ. आलं लक्षामध्ये, तुमच्याकडे येण्यापूर्वी तो व्हिडिओ माझ्याकडे किंवा ते फोटो माझ्याकडे आलेला असतो, एखादं परिपत्रक आलं ते माझ्याकडे आलं असतं. मी पण तुमचे बरेच ग्रुप आहेत असे महाराष्ट्रातले शिक्षक, त्याला मी जॉईन आहे, इव्हन टेलिग्राम आहेत बरेच, त्याच्यावरती पण येतं. तुम्हाला टेलिग्रामला मी तो पेपर टाकतो बघा, टेलिग्रामला पेपर येऊन जाईल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला लगेच समजेल का कशा पद्धतीनं ते आहे, तुम्हाला कळून जाईल का. टेलिग्रामला मी तो पेपर तुम्हाला लगेच टाकतो. टेलिग्रामची लिंक खाली आहे बघा, तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यावरती तुम्हाला लगेच पेपर मी टाकतो तो, जेणेकरून ते तो पेपर टाकल्यानंतर तुम्हाला काय होईल का समजेल का ती बातमी नक्की कोणत्या पेपरची, पूर्ण पेपर टाकतो डायरेक्ट. आणि तो पेपर पण चांगला वाचत चालवतो पेपर, साप्ताहिक पेपर येतो, त्याच्यामध्ये सगळं नोकर भरती असेल, सगळ्या भरती प्रक्रियेच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्या पेपरमध्ये येत असतात नेहमीच. नाही नाही पंचवीस सप्टेंबर नाही, त्यांनी पुढचा आठवडा सांगितलाय, पंचवीस सप्टेंबर नाही, पुढचा आठवडा आहे. नीट वाचा ते. कालची तो पेपर आजचा आहे, तो अंक काय असेल तो सत्तर साठ सत्तर अंक जे आहे ना, तो आजचा अंक आहे त्यांचा, तो त्याच्यामध्ये येते आलेला लक्षात. ते जे आहे ते त्यांचा आजचा अंक आहे, त्याच्यामध्ये आलेले ते ते व्यवस्थित पहा, तुम्हाला समजेल ते नक्कीच. येणार येणार आहे, त्यात वाद नाही, मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला. आलं लक्षामध्ये. चेतू एक मिनिट, कोण कॉल करतो वेळ आता कॉल नको करू. ओके ठीक आहे, दोनच मिनिटं बाळांनो, पेपर देऊन टाकतो तुम्हाला मी, अपडेट देतच असतो. Okay sir, district court waiting list कधी क्लिअर होईल? आता विषय काय होतं, ज्यावेळेस लाईव्ह होता आता आपल्या कोर्ट भरती, जिल्हा न्यायालय भरतीचा किंवा हायकोर्ट भरतीचा पण क्राऊड मोठा आहे, त्याच्यामुळे काय होतं ते पण विद्यार्थी त्यांचे प्रश्न विचारतात, त्यांना उत्तर देता येत नाही यांना, म्हणून मी काय करतो शक्यतो लाईव्ह टाळत असतो आणि डायरेक्टली काय करतो व्हिडिओ त्याच्या संदर्भातला व्हिडिओ बनवून टाकत असतो एकदम प्रॉपरली. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मग त्याच्यात तुम्ही व्यवस्थित जे जे कॅन्डिडेट आहेत ते तुम्हाला पाहतात ते. आलं लक्षामध्ये. मला काय मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं ते येणार आहे शंभर टक्क्यात वाद नाही, आफ्टर आपलं बिफोर आचारसंहिता. आलं लक्षामध्ये. पाऊस झाला आहे का? पावसावाला आला कालचा असं, त्याच्यामुळे मी लाईव्ह येताना थोडंसं नाही नाही मग मी तुम्हाला जाहिरात आधी येणार हे मी सांगतो, जाहिरात येणार आहे, परंतु भरती प्रक्रिया होणार नाही, कारण आचारसंहितेपूर्वी जाहिरात यायला काहीच अडचण नाही. मात्र एकच फॉर्म आहे, सिंगल फॉर्म आहे. मात्र जे ग्राउंड असेल किंवा जे बाकीचे जे असेल ना ते तिकडं असणार. अपडेटचे बादशाह आमचे पारनेर तालुका वयाचे. अहो गोयकर साहेब, गोयकर संतोष गोयकर ढवळपुरी का? ढवळपुरीचे वाटते संतोष गोयकर. बादशाह बिशाच नाही हो काही, आपलं सांगत असतो विद्यार्थ्यांना आपलेच विद्या. नमस्कार रवींद्र भाऊ, नमस्कार नमस्कार. मी तेच सांगितलं ना जाहिरातीचा, तुम्ही असं दहा वेळा प्रश्न विचारता. आणि एक तर तुम्हाला एक सांगू का, तुम्ही कोणाला फोन करा, तुमचा कोणी फोन उचलत नाही, माहिती कोणी व्यवस्थित सांगत नाही, जाहिरात कधी येणार कोणी काही सांगत नाही. मी सांगतो त्याच्यात एक दोन दिवस म्हणा किंवा एखादा आठवडा मागं पुढं थोडाफार झाला का तुम्ही लगेच अरे काय चुकलं ना भाऊ दे असं असं. विषय काय राहतो, तुम्ही पॉझिटिव्हली राहता, तुम्ही अभ्यास करत असता आणि लक्ष तुम्ही त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास करता. स्थानिक स्वराज्य आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जर दिवाळीनंतर आल्या तर ग्राउंड कधी होतील? ओके, पारनेरला बाळा, तिकडे राजगुरुनगर कधीच त्याला पाच वर्ष झाले ना तिकडे बंद झालेलं. आफ्टर लॉकडाऊन इकडेच आहे मी. लॉकडाऊन जसं चालू झालं तसं इकडे, लॉकडाऊनच्या अगोदर होतो तिकडे पुण्यात. नाही ना दादा, पाऊस नाही ना आता, शांत आहे. मी आता लेक्चर घ्यायला पावसातच आलो, पण टिपटिप भरसा पाणी, जास्त पाऊस नाही आज, नाही झाला काय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिवाळीनंतरच होणार ना दादा, ते काय आता दिवाळीच्या अगोदर थोडंच होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दिवाळीनंतरच गेल्या ना त्या निवडणुका, कॉमन गोष्ट आहे ना. महिन्यावरती दिवाळी आली, महिन्याच्या आधी तर आचारसंहिता लागणं अपेक्षित आहे ना, मग त्याच्यानंतर निवडणुका, निवडणूक कुठं लागतील आता? अजून उमेदवार फॉर्म बिम माघार माघार काहीच नाही, ते दिवाळीनंतरच गेल्या निवडणुका, गेल्या डिसेंबर जानेवारी डायरेक्ट. ते निवडणूक आता तसं पण होणार नाही, डिसेंबर जानेवारीमध्ये होणार. आणि त्याच्यानंतर ग्राउंड बिऊंड म्हटल्यानंतर भरती प्रक्रियेची प्रोसेस म्हटल्यानंतर ती एंडिंगलाच गेली फार, म्हणजे नेहमीप्रमाणे आपलं जे रेग्युलर असतं ना सेम ते रेग्युलर वाणे होऊन जाईल ते. आलं लक्षामध्ये, सेम ते रेग्युलर सारखं होऊन जाईल ते, अशी गंमत आहे. फक्त जाहिरात येईल, हे बाकी पीक सांगतो, जाहिरात आधी येईल. कारण का तुम्हाला माहिती कोणती निवडणुकीच्या अगोदर ते फॉर्म बऱ्याच वेळा भरून घेत असतात. बुक सेल बाहेर बुक देऊ काय का तुम्हाला? यातलं बुक पहा, बुकचे पुस्तक पहा, तुम्हाला ते कव्हर पाहिलं कळंन का बुक कोणते आहेत ते. हलत नाही ते बुक, उघडत पण नाही, पान पण हलत नाही. पाऊस आला का? आला का ना बाबा? हे नुसतं म्हणत होतो पाऊस पाऊस आला वाटतं बाहेर पाऊस. नाही, जेवण नाही केलं अजून. टेलिग्राम चॅनल लिंक आहे बघा खाली, जॉईन करा, तिथं पेपर टाकतो तुम्हाला. लाईव्ह संपवतो मी आता, थांबवतो लाईव्ह, तुम्हाला पेपर देतो लगेच तिथं खाली. टेलिग्राम आहे बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्हाला मी लिंक देतो लगेच.
आणि तिथं जॉईन राहा सगळे, शक्यतो ते जॉईन करा टेलिग्राम चॅनल. त्याच्यावरती रोजचे चालू चालू घडामोडीचे अपडेट्स, महत्वाचे करंटचे काही क्वेश्चन ते सगळं देतो. आणि पेपर लगेच टाकतो तुम्हाला मी. हा व्हिडिओ स्टॉप केला ना तुम्हाला लगेच पेपर टाकतो, कारण याच्यावरती आलेला आहे तो. नाही नाही, एस आर पी एफ ड्रायव्हरच्या जागा नाही आलेल्या. ते जे सांगितले ना त्यांनी, एस आर पी एफ ड्रायव्हरचं जे सांगितलंय ना त्यांनी, ते फक्त बोललेले, अजून ते अधिकृत वगैरे तसं काहीच नाही एस आर पी एफ ड्रायव्हरचं. ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा. एस आर पी एफ ड्रायव्हरचं अद्याप अजून काही नाही, लक्षात घ्या. कामाचं बोलला बाबा, टाइमपास चालू आहे दादा इथं. कामाचं काय बोलतो, टाइमपास आहे. तू तू टाइमपास करायला आला की इथं? ग्राउंड निवडणूक नंतर होईल का मग? सिम्पल साहजिक आहे, आज नंतरच होणार आहे, कारण आचारसंहिता एक महिना अगोदर लागू शकते. त्याच्यानंतर फॉर्म भरणं असेल, प्रचार विचार सभा, भरपूर प्रचार सभा राहतो इथं. हे काय सोपं नाही. सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, महानगरपालिका सगळं सोबत आहे. लक्षामध्ये सगळं सोबत उभं राहील, त्याच्यामुळे त्याला तर लागणार, त्यात काय अडचण नाही. धन्यवाद सुहास कदम भाऊ. त्याच्यामुळे ते त्याला टाइम तेवढा लागणार आहे. निवडणूक होतच ना. ग्रामपंचायत, मी आज सांगतो, ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका होतील ह्या जानेवारी महिन्यात होतील. आजच सांगतो, ग्रामपंचायतीच्या निवडणुका जानेवारी फेब्रुवारी मध्ये होतील. ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्था दोन हजार एकोणीस सॉरी पंचवीस मध्ये होऊ शकत नाही, होणारच नाही. लिहून घ्या. त्या निवडणुका मला वाटतंय डायरेक्टली जानेवारी फेब्रुवारी मध्ये जातील त्या निवडणुका सगळ्यात शेवटी. आणि निवडणुका कदाचित तीन टप्प्यात घेण्याचं आहे नियोजन, तीन टप्प्यामध्ये, कारण नगरपालिका, महानगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्याच निवडणूक आहे. त्याच्यामुळे मग ते तीन टप्प्यात घेतील, ते एक सोबतच सगळं सोबत नाही घेणार. डॉक्युमेंट स्पेलिंग मिस्टेकसाठी काय करावं? डॉक्युमेंट स्पेलिंग मिस्टेक जे आहे त्या संदर्भात मी स्पेशल व्हिडिओ टाकतो तुम्हाला, कारण की ते कोर्टाचं जे काय झाले ना कोर्टावाल्यांचं, त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि पोलीस भरतीचे जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेच, सर्वजणांनी, सर्व विद्यार्थी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण का त्याच्यावरती तुम्हाला सगळी माहिती भेटत जाते. आणि सर उशीर आलो लॉला ॲड कधी चांगला उशीर आलो. आणि त्याच्यावर सगळ्यात महत्वाचं काय आहे का, मी तुम्हाला ते कागदपत्रांचा एक व्हिडिओ टाकतो. कागदपत्राच्या बाबतीत बरेच जण संभ्रमात असतात का हे झालं मग टायमिंगला हेच राहिलं तेच राहिलं. नॉन क्रिमिनलचं मी त्या दिवशी पण वाटलं होतं प्रल्हाद बरोबर आहे, पण प्रल्हाद तुझ्यासारखे विचार असणारे खूप थोडे लोक येत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना ना एक आतुरता वेगळीच राहते जाहिरातीची, मात्र ग्राउंड अभ्यासाची तेवढी परिपक्व पाहिजे तेवढी तयारी नसते, पण आतुरता फार असते. इथलं मराठवाड्यातलं कोणी जॉईन आहे का मला सांगा? मराठवाड्यातलं कोणी जॉईन आहे का ज्याचा हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी निघला असं आहे कोणी? व्हिडिओ मोठा होतोय का, बारीक करू का? असं कोणी आहे का मराठवाड्याचा का ज्याचं हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी कुणबी निघलं आता आरक्षण भेटल्यानंतर, ज्याला ओबीसी कुणबी निघलं आहे?
अरे बाबा धाराशिवचा आहे का परभणीचा आहे का लातूरचं हे नाही महत्व, निघलं का कोणाचं मराठवाड्यातलं, त्याच्यानुसार कोणाचं मराठवाड्यातलं कोण वगैरे निघलं का कोणाचं? मुंबई कारागृह लिस्ट लागली सर आज, लागली का? वेटिंग लिस्ट लागली का मुंबई कारागृहाची पूर्ण? शुभम बाळा कामाचं नाही रे, इथं टाइमपास चालू आहे. तू तू बरं झालं टाइमपास मध्ये झालं, तसं बी तू दिवसभर टाइमपासच करतो. लेक्चरला टाइम, ग्राउंडवर टाइमपास असतो तुझा, सगळीकडे टाइमपास असतो शुभमचा. अरे बाबा मी लातूरचा आणि मी याचा नाही, मी काय विचारतोय निघलं का कोणाचं ओबीसी जर निघलं असन हैदराबाद गॅजेटचं ते मराठा आरक्षण भेटलं, जर कोणाचं ओबीसी किंवा कुणबी भेटलं तर मला व्हॉट्सअपला मेसेज कर फक्त, मी पाठव मला त्याचा फोटो वगैरे, एक हे नवीन कुणबीचा मला एक फोटो पाठवा त्याचा, किंवा ज्याचं कोणाचं जर निघलं असेल तर मला कॉल करा, मला थोडंसं महत्वाची माहिती घ्यायची त्याच्यावर. नाही नाही चालतं, काय नाही होत, जर त्याचं मराठीत नाव नसेल ना होत. हा महाराष्ट्र पोलीस लिस्ट पाठव मला, ती ती लिस्ट पाठव मला. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असतो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असतो, टेलिग्राम चॅनलची लिंक पण असते. हा चालेल, मग मला पाठवून दे लिस्ट, काय अडचण नाही. आणि ते जे कात्रण जे आहेत दोन तीन कात्रणामध्ये भरपूर संभ्रम येते, कंटिन्यू ग्रुप फिरतात, त्या संदर्भातला व्हिडिओ उद्या सकाळी दहा वाजता तुम्हाला देऊन टाकतो मी. आणि लक्षामध्ये दहा वाजेपर्यंत मी तो व्हिडिओ देऊन टाकतो तुम्हाला, आलं लक्षामध्ये? पूर्ण दहा वाजेपर्यंत, दहा किंवा साडेदहा अकरा पर्यंत मी तुम्हाला तो व्हिडिओ देईन, किंवा नाहीच आला तर दुपारच्या सत्रामध्ये उद्या मी तुम्हाला परफेक्ट तो व्हिडिओ देऊन टाकणार लक्षामध्ये. मग त्याच्यामध्ये व्यवस्थित मला ते कात्रण दाखवून तुम्हाला माझं कुणबी आलं आलं असं तर चांगलंच आहे, फक्त मला ते पाठवा, माझं हे म्हणणं आहे, बाकी दुसरं काय नाही. थांबतो मी दहा वाजता, दहा वाजता आलेले ऍक्च्युली बऱ्याच, म्हणजे मी एवढा उशिरा नाही, मी उशिराच लाईव्ह येत असतो, पण आज जरा थोडंसं लवकर आलो असतो. सचिन दिदा ते अभ्यास आहे रे बाळा तुझा, ग्राउंड अभ्यास आहे का? ग्राउंड अभ्यास कर ना बाळा, एवढी काही तुला जाहिरातीचे पाठीमागच्या वेळेस पण आली ती जाहिरात दादा मोठी, सतरा हजार अठरा हजार दोन जाहिराती होत्या ना दादा, पाठीमागच्या वेळेस पण जाहिरात होतेच ना. फर्स्ट वेटिंग आहे का? अच्छा अच्छा अच्छा, मग कशाला लोड घेतो? फर्स्ट वेटिंग म्हणजे तुझा एवढा अभ्यास आहे, एवढा चांगला विद्यार्थी तू फर्स्ट वेटिंगला, मग एवढं याच्यावरती काय? सर टेलिग्रामवरती कात्रण टाका, कात्रण नाही ते पेपर टाकतो मी पूर्ण तुम्हाला, तो पेपर तुम्ही वाचा. आणि तो टेलिग्रामला मी दर वीकली आठवडा पेपर येतो, छान पेपर आहे, त्याच्यावरती आलेले आहेत. वाटलं तर तुम्ही संपर्क करा त्यातला एखादा. आणि लक्ष तुम्हाला खोटं वाटत असेल सर सांगतील तुम्हाला त्यांनी का ती बातमी दिली किंवा काय, कारण आपण सकाळ वगैरे यांना जर केलं तर आपल्याला.
रोज नाही रे बाळा, आज आलोय, परवा आलतो वाटते, परवा आलो होतो. आणि आज नव्हतो येणार ऑनलाईन, पण मोबाईल हँग झाला माझा. मला तो व्हिडिओ जो तुम्हाला पाठवायचा होता, रेकॉर्ड व्हिडिओ टाकायचा होता, तो मला टाकता आला नाही. असे गंमत झाली. ते कात्रण आल्यामुळे हँग झाला तो. एवढे कात्रण पाठवले विद्यार्थ्यांनी मला. काय होतं, कुठं दिसलं का लगेच हार्दे सरला पाठवून देऊ विचार. खाली एक प्रश्न, सर हे खरं आहे का? पेपरवरती लिहिलेले सगळं वाचले, सर हे खरं आहे का? चला ठीक आहे, थांबतो सर. मुंबई कारागृह लिस्ट लागली आज सर. ठीक आहे ठीक आहे, चालेल, चलो लिस्ट पाठवा मला. त्यातले एक दोन तीन वेटिंगला आपले टेस्ट टेस्ट सिरीजचे विद्यार्थी आहेत, दोन चार वेटिंगवाले होते, मग त्यांचं कधी झालं का काय माहित नाही, म्हणजे मॅसेज तर काय आला नाही. पण लिस्ट कधी आत्ता जस्ट लागली का एवढे आत्ता एवढ्या याच्यात? हा आली आली लिस्ट आली. म्हणजे ही वेटिंगचीच लिस्ट असणार आहे मे बी. हा, बऱ्याच जणांचे कामं झाले असते याच्यामध्ये असं वाटतंय. चलो मित्रांनो, थांबूया आपण. गुड नाईट सर्वांना. हा आली ना अंतिम निवड यादी, फायनल कट ऑफचं. बाबा बाबा लईच लागलाय cut off. General S C एकशे पंचवीस, ओपन एकशे बत्तीस, ओपन एकशे बत्तीस. नाही नाही हार्दे सर म्हणजे मुलांचा विश्वासाचा विषय नाही आहे, पण विषय काय होतो का ते मी जे आहे ते रेल सांगतो ना यार बाळांनो, काही पण सांगण्यात मजा नाही ना. आणि लक्षमध्ये. आणि तुम्ही काय करता आता बघा, ह्यो लाईव्ह घेतल्यामुळे एवढा एक फायदा झाला का मला कमीत कमी ना लय नाही तर तीस चाळीस फोन तर कमी होतील का तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी द्यायचा प्रयत्न केला जेवढं मला शक्य होतं तेवढं. अनाथ फर्स्ट सत्याऐंशी, अनाथ एन आय एकशे पंचवीस आली लिस्ट, लिस्ट आली. जमल का मला? केस पेंडिंग आहे, क्लीन चिट नंतर भेटेल, तोपर्यंत नाही ते जॉईनिंग वगैरे भेटायचे काय. एकशे चाळीस वाला विद्यार्थी बाळांनो पाहिलाच, गणेश हिरगुडे, गणेश पांडुरंग हिरगुडे लाईव्हला जर असेल तर तुझं खूप खूप हार्दिक अभिनंदन बाळा. गणेश पांडुरंग हिरगुडे दोन हजार दोनचा विद्यार्थी, दोन हजार दोनचा, का ज्याने एक्केचाळीस मार्क टेस्ट फिजिकल टेस्टला आणि चौऱ्याण्णव मार्क असे टोटल एकशे चाळीस टोटल केलेली त्यांनी कारागृहाला. लक्षमध्ये चलो, good night everyone, good night sir. माझ्या एल सीवर वेलांटी चुकले आहे याऐवजी झालं ना, सांगितलं ना दादा मी, काय प्रॉब्लेम नाही. मला तू वाटलं तर ते काय झालं तर ते ऐका, जर इंग्लिशमध्ये जर वेलांटी चूक, इंग्लिशमधला एखादा जर अंक चुकला असेल, समजा भाऊसाहेब राव असतं बघा, फीच्या ऐवजी डब्ल्यू झाला किंवा असं काही झालं तर सगळ्यात सोपं सांगतोय गोष्ट काय करायची, ते नाव जर मराठीत टाईप केलं, फी टाकून जरी मराठीत रावच येत असेल किंवा डब्ल्यू, तर त्याला काही अडचण येत नाही. आणि जर त्याचं मराठीत जर बदलत असेल किंवा मराठीत जर ते चेंजेस होत असेल तर एक काम करायचं, सरळ सरळ सांगतो, सिम्पल लॉजिक आहे त्याला, काय करायचं, ॲपिट्यूड करून घ्यायचं. सर पेपर चला, टेलिग्राम चॅनल जॉईन करा सर्वांनी, लगेच पेपर टाकतो. आता हे संपलं का लगेच मी पेपर टाकून देतो. ओके ठीक आहे, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या मी ते कात्रांचे सगळे व्हिडिओबद्दल देतो. ओके ठीक आहे, धन्यवाद. चलो गुड नाईट सर्वांना, शुभरात्री.